छत्रपती संभाजीनगर शहरातील अल्पवयीन मुलांना जर दुचाकी, चारचाकी देत असाल तर पालकांनो, वेळीच सावधान व्हा, कारण अल्पवयीन मुलांना वाहन देणं आता चांगलंच महागात पडणार आहे. अल्पवयीन वाहन चालक मुलगा जर आढळला त्याच्या पालकाला आता 25 हजाराचा दंड ठोठवण्यात येणार आहे. त्यामुळं पर्मनंट लायसन्स मिळाल्यानंतरच मुलांना वाहन दिलेलं बरं आहे.
सध्या पुण्यातील अपघाताची सर्वत्र चर्चा होत आहे. या प्रकरणात अल्पवयीन मुलाने चालवलेल्या कारने दोघांना धडक दिली. यात दोघांचा जीव गमवावा लागला. या घटनेनंतर आता अल्पवयीन वाहन चालक रोखण्यासाठी कडक नियम त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर RTOने लागू केले आहेत. अल्पवयीन मुलाने वाहन चालवली तर पालकांना मोठा दंड आणि शिक्षेला सामोरं जावं लागणार आहे. जर अल्पवयीन मुलगा वाहन चालवताना आढळल्यास 25,000 रुपयाचा दंड लावला जाणार आहे. त्याचबरोबर वाहन मालकाची नोंदणी रद्द करण्याचीही कारवाई केली जाणार आहे. या दंडात्मक कारवाईची लवकरच अंमलबजावणी केली जाणार आहे. RTO कार्यालयाकडून नियमितपणे तपासणी करून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जातो. नियमितपणे तपासणी करून अल्पवयीन चालकांसह नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली जाते, असे प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रभारी विजय काठोळे यांनी सांगितले. अल्पवयीन मुलांना वाहन देऊ नये असं आवाहन RTO अधिकाऱ्यांनी केलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.